हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, दरवर्षी आपण फाल्गुन पौर्णिमेला होळीचा सण साजरा करतो. तर यावर्षीची फाल्गुन पौर्णिमा 13 मार्च 2025 रोजी आहे. म्हणजे 13 मार्चला होळी आणि 14 मार्चला धुलीवंदन आपण साजरे करणार आहोत. फाल्गुन महिना म्हणजे मराठी दिनदर्शिकेतील शेवटचा महिना. ज्याप्रमाणे इंग्रजी दिनदर्शिकेनुसार डिसेंबर हा वर्षातील शेवटचा महिना असतो, त्याचप्रमाणे मराठी दिनदर्शिकेनुसार फाल्गुन हा वर्षातील शेवटचा महिना असतो. त्यानुसार मग होळी हा मराठी वर्षातील शेवटचा सण असतो. त्यानंतर गुढीपाडव्यापासून नवीन मराठी वर्ष सुरू होते, म्हणजे गुढीपाडवा हा नवीन वर्षातील पहिला सण असतो. होळीचा दुसरा दिवस म्हणजे धुलीवंदनचा दिवस. या दिवशी होळीची कर देखील असते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण धुलीवंदन किंवा होळीची कर या दिवशी नक्की काय करायचं, काय करायचं नाही याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. फाल्गुन पौर्णिमेला आपण होळी म्हणतो आणि त्याचा दुसरा दिवस म्हणजे धुळवड किंवा धुलीवंदन किंवा काही ठिकाणी याला रंगपंचमी असं देखील म्हटलं जातं. तर बऱ्याच ठिकाणी या दिवशी धुळवड खेळली जाते, म्हणजे होळीची जी राख असते ती एकमेकांना लावली जाते, एकमेकांच्या अंगावर टाकली जाते. पण बऱ्याच प्रमाणात होळीची राख एकमेकांना लावली जाते आणि त्यानंतर स्नान केलं जातं. तर धुली म्हणजे धूळ आणि वंदन म्हणजे वंदनीय, पवित्र अशी. त्यामुळेच धुलीवंदनाचा खेळ हा होळीच्या दुसऱ्या दिवशी खेळला जातो. आजकाल त्याचं स्वरूप बदलत चाललेलं आहे. होळीच्या राखेऐवजी कोरडे रंग एकमेकांना लावले जातात. बऱ्याच ठिकाणी धुलीवंदनालाच रंगपंचमी असं म्हटलं जातं, पण रंगपंचमीचा दिवस हा वेगळा असतो आणि धुलीवंदनचा दिवस हा वेगळा असतो. हल्ली बदलत्या काळानुसार धुलीवंदनाच्या सणाचं देखील स्वरूप बदलत चाललेलं आहे. कोणी होळीची राख अंगाला लावताना दिसत नाही, एकमेकांना लावताना दिसत नाही, त्याऐवजी रंगांचा वापर केला जातो. तर धुलीवंदनच्या दिवशी नक्की काय केलं जातं, पूर्वी काय केलं जायचं याबद्दलची आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर पूर्वी काय करायच्या स्त्रिया, पाण्याने भरलेला हंडा होळीच्या राखेवरती, जिथे होळीचं दहन झालेलं असेल त्या राखेवरती सूर्यप्रकाशात तो पाण्याने भरलेला हंडा ठेवला जायचा आणि मग त्या पाण्याने, म्हणजे पाणी गरम झालं थोडंसं की त्यानंतर घरातील जी लहान मुलं असायची त्यांना आंघोळ घातली जायचं. तर असं करण्यामागं एक कारण होतं की होळीच्या सणापासूनच उन्हाळ्याला सुरुवात झालेली असते, कडाक्याचा उन्हाळा आपल्याला जाणवतो. मग त्यामुळे त्या मुलांना तो उन्हाळा बाधणार नाही, त्या उन्हाळ्याचा जास्त त्रास होणार नाही, हा त्यामागचा समज होता. त्यामुळे गावोगावी ही गोष्ट आवर्जून केली जायची. त्यानंतर शहरी भागाकडे लोक गेले, त्यामुळे शहरी भागात या गोष्टी मागे पडत आहे. आजकाल कोणीही आपल्याला पाण्याच्या हंड्यात गरम करून धुलिवंदनच्या दिवशी लहान मुलांना आंघोळ घालताना दिसत नाही. पण त्यामागे हे एक कारण होतं की त्या पाण्याने आंघोळ घातली की पुढचा उन्हाळ्याचा जो ऋतू आहे तो लहान मुलांना जास्त त्रासदायक ठरणार नाही. होळीचा दुसरा दिवस म्हणजे धुलिवंदनाचा दिवस. या दिवशी होळीची कर देखील असते, ज्याला करीदिन असं म्हटलं जातं. वर्षभरात एकूण 6-7 असे सण असतात की त्यांच्यानंतर दुसऱ्या दिवशी करीदिन साजरा केला जातो. करीदिन हा अशुभ असतो. या दिवशी आपल्याला बरीचशी कामं करायची नसतात. तर करीच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं नाही ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. करीच्या दिवशी म्हणजे संक्रांतीचा सण झाला की त्यानंतर दुसऱ्या दिवशी देखील कर असते, होळीला देखील कर असते. असे वर्षभरात एकूण 7 करीदिन पाळले जातात. करीच्या दिवशी आपल्याला कुठेही प्रवास करायचा नसतो. शक्यतो लांबचा प्रवास करीदिनाच्या दिवशी आपण टाळायचा असतो. घरात वादविवाद होणार नाही या गोष्टीची काळजी घ्यायची. समोरचा आपल्यावर चिडचिड करत असेल, वादग्रस्त परिस्थिती निर्माण होत असेल तरीही आपण संयम बाळगायचा, घरात शांतता राखायची आहे. त्याचबरोबर आपलं मन देखील शांत ठेवायचं. उगाच वादविवाद निर्माण होईल अशी वर्तणूक आपण या दिवशी करायची नाही. सर्वांशी आदराने वागायचं, सर्वांना मानपान द्यायचा, कोणीही आपल्याकडून दुखावणार नाही याची काळजी आपण घ्यायची. त्याचबरोबर करीच्या दिवशी कांदा, लसूण, दारू, मांस यांच्यासारखं अन्न आपण सेवन करायचं नाही. या दिवशी मांसाहारी पदार्थांचं सेवन करणं आपण टाळायचं आहे. मोठ्या आवाजात देखील कोणाशी बोलायचं नाही. त्याचबरोबर झाडं असतील किंवा वनस्पती असेल त्यांना देखील आपण इजा पोहोचवायची नाही, त्यांना आपण तोडायचं नाही आहे. करीच्या दिवशी आपण काय करायचं, घर साफसफाई करण्यापूर्वी म्हणजे तुम्ही केर काढणार असाल, घरं झाडणार असाल त्या अगोदरच केस विंचरून घ्यायचे आहे. या दिवशी आपल्या कुलदैवताची स्मरण आपण करायचं आहे, त्यांची पूजा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे. करीदिनाच्या दिवशी जर आपण हे काही नियम पाळले तर त्या दिवसाची अशुभता कमी होते आणि त्याचा कोणताही परिणाम आपल्यावरती होत नाही. करीदिनाला आपल्याकडे कर असं म्हटलं जातं. मग करीच्या दिवशी कर उलटवायची असं वाक्य तुम्ही ऐकलेलं असेल. तर कर उलटवायची म्हणजे नेमकं काय, तर या दिवशी धिरडे करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. तर ते धिरडे कसे करायचे, यासाठी तुम्ही गव्हाचं किंवा बेसनाचं पीठ घ्यायचं थोडंसं, त्यामध्ये तुम्ही चिरलेल्या भाज्या टाकू शकता, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची दळून, मीठ आणि कोथिंबीर वगैरे टाकून चवीनुसार मीठ, तेल घालायचं आणि तव्यावरती तेल टाकून ते धिरडं आपण काढून घ्यायचं. तवा व्यवस्थित गरम होऊन द्यायचं, त्यावरती ते मिश्रण व्यवस्थित टाकायचं, पिठाच्या गुठळ्या नाही राहून द्यायच्या, व्यवस्थित ते थोडंसं पातळ करायचं आणि ते धिरडं आपण काढायचं आहे. त्याला कर उलटवणे असं म्हटलं जातं. थोडक्यात करीच्या दिवशी धिरडे करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. असं मानलं जातं की कर उलटवली की त्याचा कोणताही अशुभ परिणाम आपल्यावरती होत नाही. करीच्या दिवशी आपल्याला कोणतेही शुभ कार्य करता येत नाही. लग्नाची बोलणी असेल किंवा मग डोहाळे जेवण असेल कोणाचं, घरात नवीन बाळ जन्माला असेल त्याचं बारसं करायचं असेल किंवा मग तुम्हाला नवीन काही एखाद्या कामाची सुरुवात करायची असेल, नवीन व्यवसायाची सुरुवात करायची असेल, नवीन घर खरेदी करायचं असेल, लग्न असेल, लग्नाची बोलणी करायची असेल, साखरपुडा समारंभ असेल, मुंडन असेल, कोणतंही शुभ कार्य असलं तरीही ते आपल्याला करीच्या दिवशी करता येणार नाही, कारण करीचा दिवस हा अशुभ मानला जातो. करीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही हे शुभ कार्य करू शकता. मुहूर्त बघून चांगल्या मुहूर्तावर, शुभ मुहूर्तावर तुम्ही हे शुभ काम करू शकता. पण करीच्या दिवशी कोणतेही शुभ काम किंवा नवीन कामाची सुरुवात आपल्याला करता येत नाही. करीच्या दिवशी जर चुकून आपल्याकडून कोणाशी वादविवाद झाला, हेवादावा झाला, भांडणतंटा झाला तर वर्षभर आपल्या घरात करकर कटकट होत राहते असं म्हटलं जातं. त्यामुळे करीच्या दिवशी कोणीही आपल्याकडून दुखावलं जाणार नाही, आपल्या घरात कलह, क्लेश किंवा इतरांशी आपला वादविवाद होणार नाही या गोष्टीची देखील विशेष काळजी आपण घ्यायची असते. या उलट करीचा दिवस म्हणजे होळीचा दुसरा दिवस असतो, धुलिवंदनाचा दिवस असतो. आदल्या दिवशी रात्री आपण होळिकेचं दहन केलेलं असतं. तर जिथे होळीचं दहन झालेलं असतं तिथे राख शिल्लक राहिलेली असते. ही राख खूप पवित्र असते, कारण या अग्नीमध्ये, होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आपण खूप साऱ्या गोष्टींची आहुती दिलेली असते. नारळ असेल किंवा चंदनाचं लाकूड असेल, गव्हाच्या लोंब्या असतील किंवा बऱ्याच अशा वस्तू आहेत की ज्यांची आहुती आपण होळीमध्ये देत असतो. तर त्या होळीच्या राखेचे उपाय आपण या धुलिवंदनाच्या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी करू शकतो. त्याचे अनेक उपाय आहेत ज्यांचं आपल्याला शुभ फळ मिळतं. तर होळीच्या दिवशी जी आपण होळी पेटवतो तर दुसऱ्या दिवशी जेव्हा ती राख थंड होते तर त्याचे काय काय उपाय आपण करू शकतो याबद्दलची माहिती सांगणारा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघा, म्हणजे होळीच्या राखेचे उपाय तुमच्या लक्षात येतील. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण धुळवडीच्या दिवशी नक्की काय करायचं, करी दिन असल्यामुळे या दिवशी आपण कोणती कामं करायची नाही याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.